नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे मित्रांनो. आणि पाहणारे प्रथम जर आपला चॅनल कोणी पाहत असेल तर चॅनल हा सबस्क्राईब करा. कशा पद्धतीनं तर अशा पद्धतीने हा चॅनल एक वेळ सबस्क्राईब करायचा आहे आणि जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवायचा आहे, कारण आपण लवकरच आपल्या चॅनलचा दहा हजाराचा टप्पा पूर्ण करतोय आणि ही आनंदाची गोष्ट आहे. आपल्या सर्वांचं प्रेम आहे म्हणूनच हे सर्व काही साध्य होते. मित्रांनो, आपण आपल्या विषयाकडे जाऊया. विषय आहे मित्रांनो फॉर्म नंबर सोळा आणि हा फॉर्म नंबर सोळा यावर्षी खरंच या फॉर्म नंबर सोळाने आपल्या सर्वांचं धाकधूक हे वाढवलं होतं, कारण अगदी शासनाने एकतीस जुलै ही लास्टची तारीख दिलेली आहे I T file return करण्याकरता आणि I T file return हे झालंच पाहिजे. प्रत्येक वर्षी I T file return मी जवळजवळ दोन हजार अकरापासून I T file return बनवतो आहे. काही आपले सुरक्षा रक्षक म्हणतात की आपल्याला टॅक्सच ब म्हणजे पे करत नाही किंवा लागत नाही, तर आपल्याला I T file return करायचे कशासाठी? मित्रांनो, आपण एक आपलं एक उत्पन्न आहे आणि ते उत्पन्न आपण शासन दरबारी ते ठेवतो आहे. शासनाला ते काय आपलं उत्पन्न आहे, किती उत्पन्न आहे हे आपण मांडतो आहे तिथं, त्यामुळे शासनाच्या सर्व परिपक्षामध्ये आपण बसतो आहे. आणि मग तुम्हाला जे काही बँक लोन हवं असेल किंवा इतर कुठली मदत हवी असेल किंवा स्कूलमध्ये तुमच्या शाळेमध्ये मुलांच्या ह्याच्यामध्ये उत्पन्नाचा दाखला देतो, त्यावेळेस तुम्ही I T file return किंवा आपला फॉर्म नंबर सोळा आपण त्या ठिकाणी देतो. फॉर्म नंबर सोळा म्हणजे काय की आपलं जे काही वार्षिक उत्पन्न असेल ते उत्पन्नच आपलं त्याच्यामध्ये दर्शवलं जातं आणि त्याच अनुषंगाने आपल्याला I T file बनवून मिळते. I T file बनवण्याचे फायदे मी तुम्हाला सांगितलेत मित्रांनो. आणि दुसरा एक असा फायदा आहे की प्रत्येक आता यावेळेस दीर्घाही का झाली, कारण आपल्या बऱ्याच सुरक्षा रक्षकांचे आधार कार्ड पॅन कार्डशीच लिंक झाले नाहीत, त्यांनी केले नाहीत किंवा त्यांचे झाले की नाही झाले हे त्यांनी पाहिले नाही आणि त्यामुळे बऱ्याचशाच असे सुरक्षा रक्षक आहेत की त्यांचे आता मुंबईमध्ये तर सुरक्षा रक्षकांचे पेमेंट जे आहे ते थांबवून ठेवलेले आहेत. आणि का तर त्यांचं आधार कार्ड पॅन कार्डशी लिंक नाही. लिंक का नाही झालं? आधार कार्ड आणि पॅन कार्डवरचं जे काही नावामध्ये स्पेलिंगमध्ये मिस्टेक असेल त्यामुळे त्यांचं लिंक नाही झालेलं आणि हे त्यांच्या लवकर लक्षामध्ये नाही आलं. मित्रांनो, आपले डॉक्युमेंट्स असतात, आपण थोडं काळजीपूर्वक पाहावं लागतं. वेळोवेळी आपण शासन आपलं सुरक्षा रक्षक मंडळ निवेदन देतं. आपण सुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून सुरक्षा रक्षकांच्यापर्यंत आपण असं निवेदन ठेवलं होतं की आपल्या आसपासमधले असलेल्या प्रत्येक युनिटमध्ये आपल्या सुरक्षा रक्षकांना जागृत करा आणि त्यांना सांगा की बाबा रे हे आधार कार्ड पॅन कार्डशी लिंक करायचं आहे आणि नाही केलं तर त्याचा परिणाम काय होणार, तर तुमचा पगार हा थांबवून घेतला जाणार. अन्यथा पगार जर तुम्ही सोडायचं त्याच्यावरती म्हणलात की आम्हाला पगार दिलाच पाहिजे आणि तुम्ही नाही केलं तर वार्षिक तुमच्या उत्पन्नाच्या वीस टक्के कपात हे आयकर विभागाला द्यावं लागणार मित्रांनो. का तर तुम्ही आधार कार्ड पॅन कार्डशी लिंक केलं नाही म्हणून. <clears throat> म्हणून महाराष्ट्रातल्या माझ्या सर्व सुरक्षा रक्षक मित्र परिवारांना मित्रांना माझी नम्र विनंती आहे की आपण सुद्धा आपले आधार कार्ड पॅन कार्डशी लिंक करून घ्या. नसेल तर आत्ता तुम्ही I T file return करून घ्या, ते ऑटोमॅटिकलीच तुमचे आधार कार्ड पॅन कार्डशी लिंक होऊन जातं. I T file return करायची तुम्हाला मी थोडक्यामध्ये माहिती सांगितली की हे फायदे I T file रिटर्नचे खूप छान आहेत, चांगले आहेत. आपण ज्या क्षेत्रामध्ये आपलं उत्पन्न आहे ते आपण उत्पन्न शासन समोर ठेवतो आहे, त्यामुळे आपले एक इमेज म्हणा किंवा एक क्रेडिबिलिटी बँकेमध्ये तुम्ही बँकेला कधीही तुम्ही लोन घ्यायला गेला तर तुम्हाला I T file return मागतात आणि I T file return जर तुमची तीन वर्षाची <clears throat> चांगली असेल तर तुम्हाला नक्कीच ते लोन घेण्यासाठी पहिलं प्राधान्य दिलं जातं. बँक पहिलं चांगलं हे आहे म्हणून तुम्हाला प्राधान्य दिलं जातं. त्याच पद्धतीनं I T file return हे बनवायची कशी आणि आता ते कुठे बनवली जाते मित्रांनो, आपल्या आसपासमध्ये जर सी ए कोणी असतील तर ते I T file return करतील, नसेल तर आपला एक सुरक्षा रक्षकच आहे मित्रांनो, सुरक्षा पर्यवेक्षक म्हणून काम करतो आहे, आमच्यासोबतच आहे आणि त्याचीसुद्धा ड्युटी आहे मित्रांनो. त्याचा मी तुम्हाला खाली नंबर देतो. हा जो नंबर आहे त्या नंबरवरती तुम्ही त्यांना मेसेज करायचे, कॉल बिलकुल करायचे नाहीत. <clears throat> मीही कधी कधी नंबर देऊन फसतो आणि इतके कॉल येतात, आम्ही ड्युटीवर असले की फोन नाही घेऊ शकत आणि ज्यावेळेस सुटल्यानंतर पाहतो तर मग पंचवीस तीस असे मिस कॉल येऊन गेलेले असतात. मित्रांनो, कधीही कुणी फोन नाही उचलला तर त्याला नेहमी मेसेज करत राहा. आपल्याला जे काही सांगायचं असतं ते मेसेजद्वारे जर सांगितलं तर तो मेसेज वाचला जाईल आणि समोरच्याला त्याची माहिती मिळेल आणि त्या अनुषंगाने त्यांना वेळ मिळाला तर आपल्याशी संपर्क करणे. तर मित्रांनो, इथे हा जो नंबर आहे हा नंबर घ्या, ह्या नंबरवरती आपण मेसेज करा की मी सुरक्षा रक्षक मंडळामध्ये सुरक्षा रक्षक कार्यरत आहोत आणि मला I T file return करायचं आहे, तर याकरता मला तुमची मदत हवी आहे, तर तुम्हाला ते करून देतील. याकरता काय काय लागणार आहे, आपलं फॉर्म नंबर सोळा तुम्ही आता ॲप्समध्ये आलंच आहे आपल्या, त्या ॲप्समधून डाउनलोड करून घ्यायचं आणि त्याला शेअर करायचं व्हॉट्सअपवरती, जो काही नंबर दिला त्या नंबरवरती शेअर करा. <clears throat> मनोज बोडके म्हणून हा आपला सुरक्षा रक्षक पर्यवेक्षक आहेत, त्यांना शेअर करा. त्याच्याचबरोबर तुमचा आधार कार्ड, पॅन कार्ड आणि बोर्डाचा आय डीसुद्धा पाठवा, जेणेकरून बोर्डाचा तुम्ही सुरक्षा रक्षक आहात म्हणून. आता तुम्ही म्हणाल की ह्याच्यासाठी खर्च किती येईल साहेब? अगदी कमीत कमी खर्च. तुम्ही वीस म्हणजे बोलाल की अरे हे क आत्तापर्यंत मला आम्हाला का नाही सुचलं, एवढ्या स्वस्तामध्ये हे सगळ्या काय गोष्टी होतात आम्हाला माहीतच नाही आहे. म्हणून मित्रांनो त्यांना मेसेज करा, संपूर्ण आता माहिती तुम्हाला ती व्यक्ती देईल <clears throat> आणि कुठेही जायची आवश्यकता नाही तुम्हाला, घर बसल्या तुम्ही करू शकता ही गोष्ट. घर बसल्या जिथं आहात त्या ठिकाणाहूनच फक्त त्यांना व्हॉट्सअपवरती ते पाठवायचं आहे. समोरची व्यक्ती पाहिल, ज्यावेळेस पाहिल त्यावेळेस तुम्हाला ते रिटर्न कॉल करतील आणि कॉल केल्यानंतर ते तुम्हाला सांगतील की हे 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 सगळं पाठवलेलं तुम्ही बरोबर आहे का, आणि त्यानंतर तुम्हाला एक आधार कार्डची ओ टी पी येते, कारण तुमचं आधार कार्ड त्याच्याशी I T file return करताना ते लिंक आधार कार्ड पॅन कार्डचं त्याची ओ टी पी येईल. ती फक्त ओ टी पी दिली की तुमचं I T file return होऊन जाईल. व्हॉट्सअपवरती तेच व्यक्ती तुम्हाला मेलवरती किंवा व्हॉट्सअपवरती तुम्हाला ते पाठवून देईल. तेच आपण कुठेही जाऊन कुठेही जाऊन तुम्ही त्याची प्रिंट घेऊ शकता आणि ते आपल्या फाईलमध्ये सेव्ह करून ठेवू शकता. इतकी साधी आणि सरळ सोपी गोष्ट आहे मित्रांनो. म्हणूनच प्रथमतःच हे ही काळजी घ्या. तुम्ही म्हणत असाल की साहेब आम्हाला ह्याच्याबद्दल काही जास्त माहिती नाही आहे. ज्यांना ज्यांना माहिती आहे त्यांना माहिती विचारा, नसेल तर मला पर्सनल व्हॉट्सअपवरती तुम्ही आणखीन तुम्हाला ह्याच्याबद्दल काही माहिती हवी असेल तर विचारा, मी तुम्हाला त्याच्याबद्दल माहिती देईन. परंतु फॉर्म नंबर सोळा हा आलेला आहे. आता काही लोक कमेंट्स करतील की साहेब ते पी एफची पावती कधी येणार आहे, तर लवकरच त्याच्यावरती काम चालू आहे आणि पी एफची पावतीसुद्धा लवकरात लवकर त्याच्यामध्ये उपलब्ध होईल, आपल्या ॲप्समध्येच येईल मित्रांनो, त्याचीसुद्धा काळजी करू नका. सध्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये थोडीशी मी माहिती घेतली, त्या माहितीच्या आधारे मी तुम्हाला सांगतोय की त्याच्यावरती काम चालू आहे आणि लवकरात लवकर ते काम पूर्ण होईल. त्यामुळे तेही लवकर अप अपडेट आपल्या ॲप्समध्ये आपल्याला येईल आणि त्याचीसुद्धा माहिती पुरेपूर मिळेल. मग काही सुरक्षा रक्षक म्हणतायत आता कमेंट्समध्ये की साहेब आपला पी एफ ऑफिसला बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्सला जे आपलं पी एफ ऑफिस आहे तिथे जमा व्हायला पाहिजे. मागेही मी एक निवेदन केलं होतं आणि ह्यावेळी पुन्हा एक वेळ आपल्याला हात जोडून निवेदन करतो मित्रांनो. पी एफ ऑफिसला पी एफ ज्या ज्या आपल्या कर्मचारी लोकांचा जमा असेल, आपल्या आजूबाजूला कर्मचारी आहेत की नाही, जे तुमचे स्टाफ काम करत असतील किंवा हाऊसकीपिंगमध्ये असतील, फॅसिलिटीमध्ये जे कोणी काम करत असतील, त्यांचा पी एफ ऑफिसला पी एफ जमा होतो, बरोबर की नाही. मग त्यांचा पी एफ ऑफिसला पी एफ जमा झाला, जर तुमच्या त्या ते व्यक्ती तुमच्यावरती विश्वास असेल तर त्याला म्हणायचं बाबा तुझा या वर्षाचा पी एफ किती जमा झालेला आहे आणि त्याच्यावरती व्याजदर किती मिळतं, मला जरा हे तुझे स्टेटमेंट काढून दाखवल का. स्टेटमेंट ऑनलाईन निघते, त्यांचं जर लॉग इन असेल त्या ह्याच्यामध्ये ई एस आय सीला तर त्यांचं ई एस आय सी नाही सॉरी पी एफ ऑफिसला <laughs> सॉरी क्षमस्व पी एफ ऑफिसला त्यांचं लॉग इन जर असेल, युजर नेम पासवर्ड जर त्यांच्याकडे असेल तर त्यांना ते स्टेटमेंट मिळते. मग मित्रांनो त्या स्टेटमेंटमध्ये पहा त्याचा व्याजदर काय आहे आणि थोडंसं थोडंसं थांबा, आपल्यालासुद्धा पी एफ आपलंसुद्धा अपलो अपलोड होईलच काही दिवसामध्ये आणि त्याच्यावरचं व्याजदर ह्याचं थोडंसं ताळमेळ पहा.
कोणतं चांगलं आहे कोणतं काही नाही तुम्हीच पहा आणि तुम्ही नंतर मग ठरवा की मित्रांनो आपल्याला जे काय आता मिळतं आहे किंवा मिळायला पाहिजे किंवा या सगळ्या गोष्टी सगळ्या काही क्लिअर होतील. आणि ज्यावेळेस येईल त्यावेळेस ह्याच्यावरती आपण स्पेशल व्हिडिओ बनवूच. ज्यांना अधिक ह्याच्याबद्दल माहिती आहे त्यांनासुद्धा आपण आपल्या चॅनलवरती घेऊ. मी मागेसुद्धा सांगितले की पण थोडासा वेळ आहे त्या गोष्टीसाठी. म्हणूनच स्वतः आपण पाहिलात, स्वतः त्याचं गणित जर आपण केलं मित्रांनो तर तुम्हाला समजेल की अरे हे अरेच्छा हे असं गोष्ट आहे काय, मग सांगायची आवश्यकता नाही लागणार. म्हणून तर मी मित्रांनो सांगतोय की स्वतः थोडंसं गणित कहा, स्वतः थोडंसं पहा. काही आता महाराष्ट्रातले इतर जिल्ह्यामधले सुरक्षा रक्षक म्हणतील की साहेब आम्हाला ते ॲप्समध्ये येत नाही किंवा काही नाही. मी मागेसुद्धा सांगितले की मित्रांनो प्रत्येक जिल्ह्यामधलं तुम्हाला जी मेल I D आहे, बरोबर का नाही, जसं सानपारा मुंबईचं जशी मेल I D तसं प्रत्येक जिल्ह्यामधल्या मेल I D आहेत. त्या प्रत्येक जिल्ह्यामधल्या सुरक्षा रक्षकांनी काय करायचं आहे, त्या ठिकाणी मेल करायचं त्या सुरक्षा रक्षकाला, सुरक्षा रक्षक मंडळाला की आम्हाला ह्या ह्या सुविधा मिळत नाहीत, ह्या ॲप्समध्ये आम्हाला ह्या सुविधा आल्या पाहिजेत, ह्या मिळाल्या पाहिजेत. आणि ते जर मेल करून जर त्याने ऐकलं नाही तर त्याचे प्रिंट करायची आणि प्रिंट काढून आपल्या स्थानिक जे कोणी आमदार असतील, आमदार साहेब असतील, स्थानिक तिथले कोणी नगरसेवक असतील, त्या ज्या सुरक्षा रक्षक मंडळाच्या आसपासमध्ये जे कोणी असतील उपलब्ध असतील त्यांच्याकडे तुम्ही जा. तिथे संघटना कोणत्या आहेत हे मला माहिती नाही आहे मित्रांनो, परंतु तुम्ही त्या ठिकाणी जाऊ शकता. सुरक्षा रक्षकांचा समूह करून तुम्ही त्या ठिकाणी जा, त्यांना ही गोष्ट सांगा की असे असे आहे आणि आम्हाला ह्या सुरक्षा रक्षक मंडळामधून मुंबईसारख्या सुविधा आम्हाला इथे मिळत नाहीत आणि त्या मिळाल्या पाहिजेत. मित्रांनो नक्कीच ते मदत करतील आपली आणि त्या मदतीचा तुम्हालाच खरोखर फायदा होईल. सुरक्षा रक्षक जागरूक झाला पाहिजे. सुरक्षा रक्षकांनी आता आम्ही मुंबईमधून पुण्यामध्ये आणि किंवा रत्नागिरी किंवा आणखीन काही ठिकाणी जाऊ शकत नाही मित्रांनो, कारण आम्ही तुमच्यासारखंच काम करतोय. त्यामुळे त्या ठिकाणी संघटना नाही आहेत, परंतु तुम्ही हे सुरुवात करा. सुरुवात जर हे करायला तुम्ही घेतली तर मित्रांनो येत्या काळामध्ये त्याचा फायदे तुम्हाला नक्कीच मिळाल्याशिवाय राहणार नाहीत. मित्रांनो व्हिडिओ अधिकचा वेळ होतोय, तुमचा अधिकचा वेळ न घेता पुन्हा एक वेळ मी जी काही माहिती तुम्हाला दिलेली आहे ती लवकरात लवकर करून घ्यायची आहे. त्यामुळे जे दे नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती आपण संपर्क करा, मेसेज करा त्या व्यक्तीला आणि त्यांना सर्व काही गोष्टी पाठवून द्या. तुम्हाला त्याचा फायदा हा नक्कीच होईल. अधिकची माहिती पाहिजे असेल तर माझ्या व्हॉट्सअप क्रमांकावरती तुम्ही विचारा, मी तुम्हाला माहिती त्याची देईल. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता आपली काळजी घ्या. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.